2 मार्च 2007ची ती संध्याकाळ आणि गोळ्यांचा आवाज. त्यानंतर सुरू झालेला तपास, सुपारी, राजकीय वैमनस्य आणि अखेर तुरुंगाच्या लोखंडी गजाआड गेलेला कुख्यात दगडी चाळीचा डॅडी arun gawli. 17 वर्षांनी त्यांना या खटल्यात जामीन मंजूर झाला आणि पुन्हा एकदा हे प्रकरण चर्चेत आलं. आता काय होतं हे प्रकरण याचाच थोडक्यात आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय Time Maharashtra. घटना आहे घाटकोपरच्या रुमानी मंजिल चाळीची. घरात नगरसेवक कमलाकर जामसंडेकर बसलेले होते. घाटकोपरच्या मोहिनी विलेजचे नगरसेवक होते, शिवसेनेचे लोकप्रिय नगरसेवक. फेब्रुवारी 2007 मध्ये झालेल्या महापालिका निवडणुकीत त्यांनी अखिल भारतीय सेनेच्या अजित राणेवर 367 मतांनी विजय मिळवला होता. त्यांची भाची मनाली हिरे स्वयंपाकघरात काम करत होती. अचानक बंदुकीच्या गोळ्यांचा आवाज घुमला. घाबरलेल्या मनाली स्वयंपाकघरातून हॉलमध्ये धावत आल्या आणि समोर दिसलं त्यांचे मामा रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. गोळ्या झाडणारे तेव्हाच पसार झाले होते. रुग्णालयात नेलं, पण डॉक्टरांनी जामसंडेकरांना मृत घोषित केलं. एका निवडून आलेल्या नगरसेवकाचा दिवसाढवळ्या खून झाल्याची बातमी मुंबईभर वणव्यासारखी पसरली. पोलिसांवर प्रचंड दबाव वाढला. तपास सुरू झाला. सुरुवातीला 6 जणांना अटक झाली, पण मुख्य सूत्रधार कोण हा प्रश्न मात्र अनुत्तरितच राहिला. पोलिसांचा तपास जवळपास वर्षभर अडकला होता, पण नशिबानं एक धागा मिळाला. एप्रिल 2008 मध्ये काळबादेवीत दरोड्याची तयारी करणारे काही गुंड पोलिसांच्या तावडीत सापडले. त्यांच्याकडे गावठी कट्टा मिळाला. महत्वाची गोष्ट म्हणजे त्या कट्ट्याचं ट्रिगर तुटलेलं होतं आणि पोलिसांना आठवलं जामसंडेकर यांच्या घराच्या घटनास्थळीही असंच तुटलेलं ट्रिगर सापडलं होतं. चौकशीतून सगळं बाहेर आलं. आरोपींनी कबुली दिली की ही हत्या 30 लाखांच्या सुपारीसाठी केली होती. ही सुपारी होती 2 स्थानिक नेत्यांनी, अजित राणे आणि प्रताप गोडसे यांनी दिलेली, ज्यांचा संबंध अखिल भारतीय सेनेशी होता. पण ही फक्त सुरुवात होती. खरा सूत्रधार होता बांधकाम व्यावसायिक सदाशिव सुर्वे आणि त्यांचा साथीदार साहेबराव भिताडे. दोघांचं जामसंडेकर यांच्याशी वैमनस्य होतं, वाद होते आणि हे वाद राजकारणातून गुन्हेगारीत गेले. मग त्यांनी संपर्क साधला दगडी चाळीत, भेट घेतली arun gawli यांच्याशी. दगडी चाळीतल्या ऑफिसमध्ये सुपारी ठरली 30 लाख रुपयांची आणि आदेश आला जामसंडेकर यांना संपवायचं.
गवळींच्या आदेशावरून गोडसे आणि राणेंना शूटर तयार केलं. विजयगिरी, नरेंद्रगिरी आणि इतरांनी जामसंडेकर यांच्यावर 15 दिवस पाळत ठेवली आणि मग 2 मार्च 2007 रोजी संध्याकाळी त्यांच्या घरात घुसून अगदी जवळून गोळ्या झाडून हत्या केली. हा खून म्हणजे फक्त एका नगरसेवकाची हत्या नव्हती, तर मुंबईच्या राजकीय वातावरणाला हादरवणारा धक्का होता. कारण त्या काळात शिवसेनेच्या विरोधात उभं राहण्याचं धाडस फार कमी लोक करत होते. पण गवळी बाळासाहेब ठाकरे यांना थेट आव्हान देणारा प्रतिस्पर्धी होता. त्याने अखिल भारतीय सेना नावाचा पक्ष काढून शिवसेनेच्या गडाला थेट टक्कर दिली होती. पोलिसांनी कठोर तपास करून अखेर गवळी, सुर्वे, भिंताडे आणि इतरांना अटक केली. सगळ्यांवर मोक्का लावला गेला. 2012 मध्ये मुंबई सत्र न्यायालयाने गवळी आणि इतर 11 जणांना आजीवन कारावास ठोठावला. आता हा निकाल हायकोर्टानेही कायम ठेवला. arun gawli मागची 17 वर्ष तुरुंगात होते. अधूनमधून पॅरोल आणि फर्लोवर ते बाहेर आले. पण जामसंडेकर खून प्रकरणातल्या जामिनासाठी त्यांचे अर्ज सतत फेटाळले जात होते. आता मात्र 76 वर्षांचं वय आणि दीर्घकाळ प्रलंबित अपील या गोष्टींचा विचार करून सुप्रीम कोर्टाने त्यांना जामीन मंजूर केला. आज गवळी बाहेर आलेत. त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य आणि सुटकेचा भाव पुन्हा एकदा मुंबईत चर्चा रंगवतोय. 2007च्या त्या संध्याकाळी घडलेलं मुंबईचं कालरात्र अजूनही स्मृतीत ताजं आहे. राजकारण, वैमनस्य, सुपारी आणि गुन्हेगारीने गाजवलेला हा प्रकरण आपल्याला दाखवतो की सत्ता किती भयंकर आणि धोकादायक असू शकते. अखेर 17 वर्षाच्या तुरुंगानंतर गवळी बाहेर आलेत, पण त्या संध्याकाळी घडलेल्या घटनेच्या आठवणी अजूनही जिवंत आहेत. तुमचं मत काय आहे? ही मुंबईची कहाणी आपल्याला काय शिकवते? कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच Time Maharashtra ला सबस्क्राईब करा, कारण अशाच खडतर आणि धक्कादायक घटनांची आम्ही तुम्हाला नेहमी सविस्तर माहिती देत राहू. धन्यवाद.